आणि त्या मतदार मत उमेदवारांचं एकंदरीत नुकसानच होतंय असं एकंदरीत दिसतंय. काही काही मतदार
नाही, ते कळलं. शेवटचं काय बोललात? ह्या यादीतले त्या यादीत
नाही, समजून घ्या, एकशे ब्याण्णवचे मतदार आहेत, त्यांचे एकशे त्र्याण्णव मध्ये नाव गेलंय, म्हणजे त्या एकशे ब्याण्णवच्या उमेदवाराचं एकंदरीतच नुकसान नुकसानच आहे.
उमेदवारांचं भवितव्य नंतर, पहिलं मतदाराचा अधिकार. मी जे म्हटलं ना की संविधान म्हणते मतदान करा, निवडणूक आयोग म्हणते करूनच दाखवा, असा प्रकार आहे. म्हणजे हा संविधान विरोधी निवडणूक आयोग आहे, त्याच्यामुळे आयुक्तांवरती तर कारवाई झालीच पाहिजे. आणि त्यांचा त्यांचा संपूर्ण स्टाफ हा रोज काय करतो ह्याचा आता छडा लावावा लागेल, कारण हे बसल्या जागी पगार खात आहेत.
एकीकडे शाळेत
त्यांच्या कार्यालयात आता राजकीय पक्षांचे प्रतिनिधी नाही तर आम्हाला ठेवावे लागतील आणि तुमचा रोजचा लेखाजोखा हा जनतेपुढे आणावा लागेल.
उद्धव साहेब
आज काय केलं, नुसते बसतायत, काय करतायत? एवढ्या वर्षानंतर सुद्धा, एवढे दिवस होऊन होऊन सुद्धा तुमच्याकडे साधी नोंदणी नाहीये मतदारांची.
उद्धव साहेब, आपण कोर्टात जाणार आहात का या विरोधात? स्टेट इलेक्शन
नाही, कोर्ट वगैरे सोडा, आजचं काय करायचं? कारण हा प्रश्न त्यांना काय माहिती आहे की पुढे काय कोर्टात जा, कोर्टात गेले की चार पाच वर्ष चालू आहे आपलं.
उद्धव साहेब
साहेब, अ, हे राज्य निवडणूक आयोगावर कारवाई करायची का बीएमसी आयुक्तांवर? कारण की मुंबईची इलेक्शन करण्यात
ते मी पूर्ण आयोग म्हणतोय, जर याच्यात आयुक्तांची जबाबदारी असेल तर आयुक्तांवरती पण झाली पाहिजे.
कारण की मुंबईची इलेक्शन ऑब्व्हियसली बीएमसी इलेक्शन.
असेल ते जे आयोग असतील, आयुक्त असतील, त्या आयुक्त आयुक्तालयाची माणसं असतील, जे कोणी असतील, मग त्याच्यात महापालिका आयुक्त असतील तर त्यांच्यावर सुद्धा, निवडणूक आयुक्त असतील तर त्यांच्यावर सुद्धा, या सगळ्यांवरती कारवाई झाली पाहिजे, कारण तुम्ही लोकशाही मारतात.
शाही प्रकरणामध्ये
महापालिकेचं असं महापालिकेचं असं म्हणणं आहे की हा जो संपूर्ण किट येतो मतदानाच्या प्रक्रिया राबवण्याचा, तो राज्य निवडणूक आयोगाकडून आलेला आहे.
मग आता यांना उत्तर द्या ना तुम्ही, जे त्यांनी आत्ता मला प्रश्न विचारला
मंगल प्रभात लोढा म्हणतात की एकशे पन्नासहून जास्त जागा आम्ही जिंकणार.
ते सोडा, आजचं पहिलं मतदानाचं बोला.
उद्धव साहेब, तुम्ही आतापर्यंत अनेक निवडणुका पाहिलेल्या आहेत आणि अ, त्या सगळ्या अनुभवलेल्या आहेत. पैसे तर वाटलेले आहेत, चांदीची नाणी पण वाटलेली आहेत, वॉशिंग मशीन्स वाढलेले आहेत.
हो, एवढा आला कुठून पैसा?
तुम्ही निवड
वॉशिंग मशीन समजू शकतो, ते भाजपचं आहेच.
मिक्सर पण वाटलेले.
हो, मिक्सर पण वाटले, सगळ्या सगळ्या भ्रष्टाचारांना मिक्सरमध्ये टाकून मिक्स करतायत भाजपमध्ये, त्याच्यामुळे त्यांनी मिक्सर पण वाटले.
साहेब तुम्ही साहेब
आता मगाशी.
तुम्ही या आधी
पण मिक्सर जरी वाटले, वॉशिंग मशीन जरी वाटली तरी जनता सुज्ञ आहे. ते हे सगळे खडे आपल्या तांदळातले ते उचलून फेकल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही या आधी निवडणूक आयोगाच्या विरोधात मोर्चा काढला होता, तुम्ही भेट घेतलेली, पण आता ज्या पद्धतीनं चित्र दिसतंय, खरंच निवडणूक आयोग झोपलंय असं वाटतं?
झोपेचं ढोंग करते.
साहेब, अ, स्वतः तुम्ही मतदान केलं का? आज मगाशी जे मतदान केलं तुम्ही तर दावा करताय की शाही जाते, शाही जाते. आता तुम्ही स्वतः मतदान केलंय?
मी पण आता पुसून बघणार आहे शाही.
हा, म्हणजे मला
पण एक आहे, मी काय दुबार मतदान, एक तर माझं कुठे नाव नाहीये, त्याच्यामुळे दुबार मतदार करा मतदान करायला जात नाही. हा प्रश्न गंभीर आहे, तो गांभीर्याने घेतला पाहिजे. टी व्ही चॅनलवरती सुद्धा काही रिपोर्टर मला त्यांना खास धन्यवाद द्यायचे की ते स्वतः डेमो देत आहेत.
डेमो देतात शाई पुसण्याचं. आणि हे एवढं जर का ढळढळीत सत्य, बोटावरची शाई जाते हे सत्य देवेंद्र फडणवीस आणि आयुक्त किंवा निवडणूक आयोग नाकारत असेल म्हणजे ह्यांची मिलीभगत आहे. ठीक आहे, चला तरी सुद्धा मी तरी सुद्धा तरी तरी सुद्धा मी
जो स्याही स्याही एक आपने आपने कार्रवाई करने की मांग की है, क्या क्या गड़बड़ी हो रही है और किस लिए इस पर कार्रवाई होनी चाहिए चुनाव आयोग और जो भी जिम्मेदार लोग हैं।
शायद ये पहला चुनाव है जिसमें बहुत सारी शिकायतें आ रही है. मतदान के बाद जो इंक लगाई जाती है तुरंत वो निकल जा सकती निकाली जा सकती है. ये तो गंभीर है. और ये मुझे कुछ फोन भी आए और आपके टीवी चैनल पर मैंने देखा भी. इसका मतलब ये है कि चुनाव आयोग और अगर मैं आरोप लगाऊं कि सत्ताधारी पक्ष है उनकी मिलीभगत है. बहुत सारे मतदाता ऐसे हैं कि उन, उनका नाम उनको ढूंढना पड़ रहा है किस मतदान यादी मतदार यादी में है. और स्वयं गणेश नाईक जिन्होंने कहा था कि टांगा पलटी घोड़ा फरार का है, तो उनका मतदान केंद्र ही फरार हुआ है.
शाई जात असल्याचा
तो ये बहुत सारी गड़बड़ी इस बार दिखाई दे रही है. और अभी अभी मैंने एक लेटर प्राप्त हुआ है.
शाई जात
हाँ, ये देखो,
सॅनिटायझर वापरून शाई जाते.
ये ये बांद्रा बांद्रा में हुआ है. अभी आपको आपको ये इतना दिखाई नहीं देगा, लेकिन वो क्या सैनिटाइजर, नेल पॉलिश रिमूवर, तो चुनाव आयोग ने क्या एजेंसी ली है सैनिटाइजर और नेल पॉलिश रिमूवर की? तो ये तो सीधा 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 लोकशाही की हत्या हो रही है. और दूसरी बात, वो जो लेटर है पोस्टल वोट, उसकी पेटी भी आज खोलने जा रहे हैं. तो ये सारी बातें देखें तो मुझे ऐसा लगता है कि चुनाव कमिश्नर जो है, आयुक्त जो है, उनके ऊपर कार्रवाई होनी चाहिए. और वो किस लिए पैसा ले रहे, पगार क्यों ले रहे हो, सैलरी क्यों ले रहे रोज इतने साल, मतलब अभी मुंबई कॉर्पोरेशन के इलेक्शन और साथ ही साथ अन्य जो महापालिका है उनके इलेक्शन पांच सात नौ साल के बाद होने जा रही है. नौ साल इन्होंने किया क्या, क्यों अपने आपने पगार लिया है? और ये जनता का पैसा है. और अदरवाइज हमें हमारे पार्टी का एक एक प्रतिनिधि उनके कार्यालय ऑफिस में बिठाना पड़ेगा कि रोज क्या कर रहे हैं आप, हमें दे दो, जवाब दो.
चुनाव आयोग भी, चुनाव आयुक्त भी नौकर है, वो क्या राजा नहीं है. मतदार राजा असतो, आयुक्त नसतो. ठीक आहे, तरी सुद्धा तरी सुद्धा मी सर्व जिथे जिथे निवडणुका सुरू आहेत तिथल्या सर्व मतदारांना खास करून विनंती करेन की प्रचंड संख्येने आपण बाहेर पडा आणि लोकशाहीचा खून करण्याचा जो प्रयत्न होतोय त्या प्रयत्नाचा खून करा. आपला मतदानाचा अधिकार बजवा बजावा आणि गुंड पुंड भ्रष्ट यांच्याकडे आपलं जीवन सोपवू नका. सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय. लोकांसमोर आणतो. पोस्टल वोट उसकी पेटी भी आज खोलने जा रहे हैं. तो ये सारी बातें देखें तो मुझे ऐसा लगता है कि चुनाव कमिश्नर जो है, आयुक्त जो है, उनके ऊपर कार्रवाई होनी चाहिए. और वो किस लिए पैसा ले रहे, पगार क्यों ले रहे हो, सैलरी क्यों ले रहे रोज इतने साल, मतलब अभी मुंबई कॉर्पोरेशन के इलेक्शन और साथ ही साथ अन्य जो महापालिका है उनके इलेक्शन पांच सात नौ साल के बाद होने जा रही है. नौ साल इन्होंने किया क्या, क्यों आपने आपने पगार लिया है? और ये जनता का पैसा है. और अदरवाइज हमें हमारे पार्टी का एक एक प्रतिनिधि उनके कार्यालय ऑफिस में बिठाना पड़ेगा कि रोज क्या कर रहे हैं आप, हमें दे दो, जवाब दो. चुनाव आयोग भी, चुनाव आयुक्त भी नौकर है, वो क्या राजा नहीं है. मतदार राजा असतो, आयुक्त नसतो. ठीक आहे, तरी सुद्धा तरी सुद्धा मी सर्व जिथे जिथे निवडणुका सुरू आहेत तिथल्या सर्व मतदारांना खास करून विनंती करेन की प्रचंड संख्येने आपण बाहेर पडा आणि लोकशाहीचा खून करण्याचा जो प्रयत्न होतोय त्या प्रयत्नाचा खून करा.
दे दो, जवाब दो. गुंड भ्रष्ट यांच्याकडे आपलं जीवन सोपवू नका.
आपला मतदानाचा अधिकार बजवा बजावा आणि गुंड पुंड भ्रष्ट यांच्याकडे आपलं जीवन सोपवू नका. सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय.